वसुदेवसुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानंदं कृष्ण वंदे जगद्गुरु. श्री गोपाल कृष्ण महाराज की जय. विहाय कामान्य सर्वान पुमान चरती निस्पृह निर्ममो निरंकार सशांतीमध्ये गच्छती. श्रीकृष्ण महाराज दुसऱ्या अध्यायाचा शेवट करतायत आणि शेवटच्या क्षणी ते आपल्याला निरोप देतात, आपल्याला ज्ञान देतात, आपल्याला सांगतात, हे भले माणसा, तू कसं वाग की जेणेकरून तुला शांती मिळेल. कशाने मिळेल मग शांती आपल्याला? ते म्हणले विहाय सोडून, विहाय म्हणजे सोडून, कामान सर्व कामनाचा त्याग करून, विहाय कामान्य सर्वान, विहाय कामान्य सर्वान, सर्व कामनाचा त्याग करून, सर्व कामाचा त्याग करून, विहाय कामान्य सर्वान पुमान चरते, जो माणूस निस्पृह होऊन वागतो, विहाय कामान्य सर्वान पुमान चरती निस्पृह निर्ममो, कोणावरही माया नाही, कोणावरही ममता नाही. माझं शेत आहे त्याच्यावर माझी ममता आहे, माझं घर आहे पुण्याला त्या घरावर माझी ममता आहे. हो बघा, आपलं जर पुण्याला घर आहे, बंगला आहे, तो बंगला जर आपण किरायानं दिलेला असला तर आपल्याला चिंताच असते की तो किरायदार निघेल का नाही आणि किरायदार माझं घर चांगलं ठेवून का नाही, आणि चांगलं ठेवलं नाही त्यानं जर खिळे ठोकले सगळ्या घरात तर त्या आपल्याला दुःख होते. म्हणजे हे सगळे काय सोडून द्यायचे, विहाय कामाने सर्व पुमा निस्पृह होऊन राहायचं, काहीच नको मला. विहाय कामाने सर्वान पुमान चरती निस्पृह निर्ममो निर्ममो निरहंकार सशांतीमध्ये स्थिती. आता निस्पृह इथे राहायचं सांगितलं आपल्याला, कोणचीही स्पृहा नाही, कोणचीही आशा नाही पाहिजे. हो, ही पण आशा नाही पाहिजे, फक्त एकच आशा पाहिजे आपल्याला की ती म्हणजे परमेश्वर प्राप्तीची आशा. मला परमेश्वर व्हावा, मला हे भेटावा, मला म्हणजे जे भौतिक विषय मला भेटावे, मला सुख भेटावं. आता बघा, आपल्याला जर आमदाराची निवडणूक आली तर आपल्याला आपल्याला देखील वाटतं आहे आपण देखील आमदार व्हायला पाहिजे, आपण देखील खासदार व्हायला पाहिजे. पण ही पण स्पृहा आपल्या मनात नसावी, कोणचीच नाही. ती सगळ्यात तुच्छ वाटल्या पाहिजे असं ते आणि आपण निर्ममो, कोण्याही जगातल्या माणसाबद्दल म्हणजे ममता नसली पाहिजे आपली. म्हणजे कशी असते आपली आपली ममता ममता एखादा आपण कुत्रं पाळलेलं असते तर त्या कुत्र्यावर आपली एवढी ममता असते. ती एक राजा हो, एक होता ना ऋषी, त्या ऋषीनं हरण पाळलं होतं आणि त्या हरणावर त्याची ममता होती. आणि मग शेवटी मरताना त्या हरणाची आठवण त्याला आली. हरण तर गेलं निघून, मोठं झालं आणि अक्काळपात पळून गेलं, पण याला मग त्याची आठवण झाली आणि मग माझ्या हरणाला कोणी मारण का, माझ्या हरणाची शिकार कोणी करन का, तर त्यामध्ये त्याला त्या हरणाच्या देहाला जावं लागलं. म्हणजे ममता ठेवली त्याच्यामध्ये, ममता ठेवायची नाही, निर्ममो. आणि अहंकार कोणचा करायचा नाही. मी आता रावणाला बघा अहंकार झाला, मी म्हणजे त्यानं देवतेला पण कामाला लावलं होतं, देवता पण बंदीत टाकल्या होत्या, म्हणजे असा. आणि कंसाला अहंकार झाला, म्हणजे हे असे अहंकार निरहंकार झाला पाहिजे माणूस. जो कोणी माणूस जर निरहंकार आणि जो ज्याला अहंकार येतो कधी त्याला कधीही शांती मिळत नाही. मिळाली का दुर्योधनाला शांती? मिळाली का रावणाला शांती? नाही. निर्ममो निर्ममो राहिलं तर आणि निरहंकार राहिला पाहिजे, त्या माणसाला शांती मिळते. नाही तर आपली जर आसक्ती. आणि मला सांगा, आपल्या जगामध्ये आपल्याला आपल्यावर प्रेम करणारे तीन माणसं आहेत, फक्त आपलं भलं इच्छिणारे तीन माणसं आहेत. एक आई आहे, एक गुरु आहे दुसरा, आणि तिसरे परमेश्वर आहे. तर या व्यतिरिक्त आपल्यावर प्रेम करणारं, खरं खरं प्रेम करणारं कोणीच नाही आहे. आपल्यावर प्रेम करणारे आपले वडील पण नाही. आपली आई वारली की ती 8 रोजात दुसरी आई आणतात, म्हणजे आणि आई आणली की आपला आपला पोतरा झाला म्हणून समजा. मग असं म्हणजे अशा पण याच्यावर ममता ठेवायची नाही, निर्ममो राहायचं. कोणची मावशी आहे, मावशीवर ममता आहे माझी, नाही, काही कामाची नाही ती मावशी, कामाची नाही, आणि मामा कामाचा नाही, आणि कोणचंही गणगोत, कोणचाही मनुष्य प्राणी, कोणचाही प्राणी, लक्ष 84 योनीपैकी कोणचाही प्राणी, त्याच्यावर ममता ठेवायची नाही, पण फक्त ममता ठेवायची परमेश्वरावर.
परमेश्वर मला आवडलं पाहिजे. तर असं जर झालं आपलं, आणि मग याचा अर्थ ममता ठेवायची नाही, याचा अर्थ त्याला त्रास द्यायचा का? ते बी नाही करायचं, ते बी नाही करायचं. म्हणजे आत्मोपेन सर्वत्र समम पश्यती योजना सुखम वा दुःख यदि वा दुःखम सहयोगी परमोमत. आपले जसं आत्मा आहे, आपल्या आत्म्याला जसं दुःख होतं आहे तसंच दुसऱ्याच्या देखील आत्म्याला दुःख होतं आहे, हे जाणून कोणालाही दुःख द्यायचं नाही. तर सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी महाराज म्हणतात की तुमच्यानी मुंगी रांड न व्हावी, मुंगी पण मरू नये आपल्या पायानं. इतकी आपल्यामध्ये अहिंसा भरली पाहिजे, आपल्या हृदयामध्ये अहिंसा ठासून भरली पाहिजे. आणि कोणावरही मग असं भगवान श्री चक्रधर स्वामी महाराज तर भडोरचे राजे होते, पण त्यानं राजाची ममता धरली का? नाही, राजाची ममता सोडून दिली. पत्नी होती, पत्नीची ममता झाली का? नाही. आणि मग मुलगा होता कोणतं त्याचं नाव महिपाळदेव नावाचा पोरगा होता, त्याची धरली का ममता? नाही धरली. आई होती, आईची धरली का? नाही. वडिलाची धरली का? नाही, नाही धरली. आणि महाराष्ट्रात आले आणि महाराष्ट्रात येऊन लोकांसाठी कार्य केलं त्याने, 56 वर्षे भ्रमण केलं. हा, तर ही जी ममता आहे तर ही ममता माणसाला शांती मिळू देत नाही. तुमची जर ममता एखाद्या नातेवाईकावर आहे आणि त्या नातेवाईकाला रोग झाला तर तुमची गेली का शांती? मग असं आहे. त्यामुळं निर्ममो राहायचं, निर्ममो निरंकार, अहंकार धरायचा नाही. सगळ्यात आपला मोठा शत्रू कोण असेल तर तो अहंकार आहे. अहंकार रावणाला झाला, अहंकार दुर्योधनाला झाला, अनेक लोकांना झाला, पण ह्या लोकांचा पुराण प्रसिद्ध अहंकार आहे. त्याच्यामुळं त्याचीच उदाहरण लोक घेतात पुढं. दुर्योधनाचं उदाहरण घेतात. दुर्योधनाला असं वाटलं की मी माझ्याकडून 11 अक्षौहिणी सैन्य आहे आणि पांडवकून 7 अक्षौहिणी आहे आणि पांडवकून कोणताही मोठा माणूस नाही, माझ्याकडून तर असे भीष्मा असे आहेत की त्याला कोणी पराजय करू शकत नाही. त्यानं संग्रामात हरू जिंकला होता, म्हणजे महादेवाला त्यानं जिंकलं होतं, त्यानं परशुरामाला जिंकलं होतं, एवढा तो मोठा माणूस होता. आणि त्याचा अहंकार होता, त्याला अभिमान होता दुर्योधनाला. मग तो अभिमान आहे, तो अहंकार आहे, तर तो अहंकारच नाडला शेवटी आणि त्याला तो अहंकारामध्ये गेला आणि शेवटी त्याला त्याला पांडवाकडून हार पत्करावी लागली आणि मरावं लागलं. आणि तो तर मेलाच मेला, पण 100 भावाला बी घेऊन मेला. आणि तो मेला तर मेले, पण नंतर त्याचे जे आईवडील होते धृतराष्ट्र गांधारी, यायची काय, यायचा तर विचार करायला पाहिजे होता. आपण मेल्यानंतर आपले आईवडील आंधळे आहेत, यायचं काय होईल याचा तर विचार करायला पाहिजे होता. पण नाही, अहंकारामध्ये आलेला दुर्योधन त्याचा विचार केला नाही त्यानं. आणि त्याला एकच पाहिजे होतं, मला राज्य पाहिजे, मी राजा आहे आणि राज्य पाहिजे आणि हे पांडवाचा हिस्सा आहे, पण मी देणार नाही पांडवाला. त्यानं युद्ध करून घ्यावा आणि युद्धात मी त्याला पांडवाला जिंकू देणार नाही, मीच मोठा आहे, मी राजा आहे, माझ्याजवळ एवढे बडे बडे लोक आहेत. आणि मग हा जो अहंकार होता तो अहंकार नडला आणि शेवटीला दुर्योधनाला मरावं लागलं. आणि पाणी पाणी करत त्या याच्यापाशी डोहापाशी पडावं लागलं. आणि आई वडिलाचे त्याचे हाल झाले नंतर. माय बाबा, ह्या ज्या गोष्टी येतात, तर मग मिळाली का दुर्योधनाला शांती? मिळाली का रावणाला शांती? नाही. तर त्या माणसाला शांती मिळत असते. श्रीकृष्ण महाराजांनी सांगितलं की जो विहाय कामान्य सर्वात, मनातल्या सर्व कामना सोडून देतो. मागं बी सांगितलं त्यानं की प्रजाती यदा कामान, प्रजाती म्हणजे सोडून देतो, यदा कामान सर्वान पार्थ मनोगता. तो माणूस आत्मनेव आत्मना तुष्ट स्थित प्रज्ञेच गच्छति. त्याला म्हणतात स्थितप्रज्ञ, त्याला म्हणतात एकाग्र बुद्धीचा माणूस. जो माणूस आपल्या सर्व कामनाचा त्याग करतो, विहाय कामान्य सर्वात पुमान शिरती निस्पृह होऊन राहतो. विहाय म्हणजे विहाय कामाने सर्वात पुमांचरती निस्पृह निर्ममो निरंकार सशांतीमध्ये गच्छति. त्यालाच शांती मिळत असती. आणि मग ज्यानं सर्व कामनाचा त्याग केला आणि परमेश्वरामध्ये विहाय कामाने सर्वात प्रजहाती आता कामान सर्वान पार्थ मनोगता आत्मन्ये वात्मना तुष्ट स्थितप्रज्ञ, त्याला स्थितप्रज्ञ म्हणावं. तर त्याची बुद्धी एकाग्र झाली अशी समजावं. आणि मग इथं परमेश्वरानं आपल्याला बुद्धी एकाग्र करायची सांगितली. इथं आपल्याला परमेश्वरानं म्हणजे चित्त परमेश्वराकडे लावायचं सांगितलं आणि एकाच परमेश्वरावर म्हणजे आपली हेच पाहिजे, माया पाहिजे. आपल्याला काय पाहिजे? फक्त एकच पाहिजे, परमेश्वर पाहिजे. बाकी मला ह्या जमान्यातलं काही पाहिजे नाही. ते सगळं भौतिक आहे, ते नष्ट होणार आहे, ते अशांती देणार आहे. जरी तुम्हाला मुख्यमंत्रीपद भेटलं महाराष्ट्राचं तरीही तुम्हाला शांती नाही मिळत तुम्हाला, कारण तुम्हाला तो दुसरा माणूस टपलेलाच असतो तुमच्या जागेवर. तो बी अनेक प्रकारे प्रयत्न करत असतो तुम्हाला त्या जागेवर हुसकून लावून स्वतः मुख्यमंत्री होण्याची. मग तिथं कशी आली शांती? तर तिथं निर्ममो. त्यामुळं जो माणूस कसा राहतो? निर्ममो निरंकार स शांतीमध्ये गच्छति. तर त्या माणसाला जो निर्ममो आहे, निरंकार आहे, त्यालाच ह्या जमान्यामध्ये शांती मिळत असते. आणि म्हणून मायबापो, हा दुसऱ्या अध्यायामधला शेवटचा संदेश श्रीकृष्ण महाराजांना आपल्याला दिला आणि तो संदेश मायबापो शिरोधारी मानू आपण विहाय कामाने सर्व कामनाचा त्याग करायचा आहे आणि निर्ममो राहायचं, निरंकार राहायचं, तरच आपल्याला शांती मिळू शकते. नाहीतर ह्या जमान्यामध्ये शांती मिळणं शक्य नाही. तर तुम्हाला शांती मिळायची असली तर निर्ममो निरंकार राहा. श्रीकृष्ण महाराजांचं सांगितलेलं हे तत्व तुमच्या अंगीकारा, तुमच्या जीवनात ते आणा, तरच तुमचा फायदा होईल मायबापो आणि तुमचं भलं होईल, तुम्हाला शांती मिळेल. तर शांती मिळवायची असली तर हे असं करा अशी मी विनंती करतो आणि इथंच थांबतो. आणि आपला हा Deval official group आहे, तर त्या ऑफिशियल ग्रुपला जर तुम्ही नवीन असता तर सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा अशी विनंती करतो. आणि आपल्या ह्या गीताज्ञानाची महती वाढवा आणि गीताज्ञानाला ऐका, गीताज्ञान ऐका असे मी तुम्हाला विनंती करतो आणि इथंच थांबतो. दंडवत प्रणाम, दंडवत प्रणाम, दंडवत.